pesa क्षेत्रातील भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व उमेदवारांसाठी आजची ही महत्त्वपूर्ण बातमी. pesa भरतीचा मार्ग मोकळा, आदिवासी बहुल जिल्ह्यांसाठी नवीन आरक्षण लागू. नेमका कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी नवीन आरक्षण लागू केले व कोणत्या संवर्गासाठी किती आरक्षण मिळाले हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, pesa कायदा लागू केल्यानंतर तेरा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी pesa क्षेत्रातील भरती सुरू झाली, परंतु तेच प्रकरण मध्येच कोर्टात गेलेले असल्यामुळे pesa भरतीची प्रक्रिया बंद होती. परंतु आता शासनाने दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नवीन आरक्षण लागू केले. या ठिकाणी पाहूया आपण, राज्यातील नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली या आठ आदिवासी बहुल जिल्ह्यातील गट क आणि ड संवर्गातील पदांसाठी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाच्या एस सी बी सी आरक्षणासह सुधारित आरक्षण व बिंदू नामावली विहित करण्याबाबत हा शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. बघा, राज्यातील आदिवासी बहुल जिल्ह्यातील इतर मागास वर्ग तसेच विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गाची प्रचलित आरक्षणाची टक्केवारी व प्रवर्गाची असलेली लोकसंख्या विचारात घेऊन संदर्भ एक नुसार शासन निर्णयावर राज्यातील आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क व गट ड संवर्ग पदाच्या सरळ सेवा भरतीसाठी सुधारित आरक्षण विहित करण्यात आलेले होते. त्यानुसार संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयाचे आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क गट ड संवर्गातील पदांच्या सरळ सेवा भरतीसाठी सुधारित आरक्षण बिंदुनामावली विहित करण्यात आलेली होती. तर बघा, या ठिकाणी दिलेलं आहे शासन निर्णय सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास एस सी बी सी वर्गाच्या दहा टक्के आरक्षणासह राज्यातील नाशिक, नंदुरबार, पालघर, गडचिरोली, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर व धुळे या आठ आदिवासी बहुल जिल्ह्यांकरता खालीलप्रमाणे आरक्षण देण्यात आलेले आहे. बघा, सुरुवातीला आरक्षण होतं मित्रांनो एस सीसाठी तेरा, एस टीसाठी सात, नंतर व्ही जे एसाठी तीन, एन टी बसाठी दोन पॉईंट पाच टक्के, नंतर एन टी कसाठी साडेतीन टक्के, एन टी डसाठी दोन टक्के, नंतर विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के, ओ बी सीसाठी एकोणावीस, एस सी बी सी दहा, ई डब्ल्यू एस दहा आणि खुल्यासाठी अठ्ठावीस टक्के होते. परंतु आता नवीन शासन निर्णयावर पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार या चार जिल्ह्यांकरता जर कधी आपण बघितलं मित्रांनो तर एस सीसाठी आहे दहा टक्के, एस टी जमातीसाठी जास्त टक्केवारी देण्यात आलेली ती आहे बावीस टक्के, नंतर विजयसाठी तीन टक्के, एन टी बसाठी अडीच टक्के, एन टी कसाठी साडेतीन टक्के, एन टी डसाठी दोन टक्के, विशेष मागास प्रवर्गासाठी दोन टक्के, ओ बी सीसाठी पंधरा टक्के म्हणजे चार टक्के कमी करण्यात आलेला आहे. एस सी बी सीसाठी अगोदर दहा टक्के होते ते आता आठ टक्के करण्यात आलेलं आहे. ई डब्ल्यू एससाठी दहा टक्के होते ते आठ टक्के करण्यात आलेले आहे. तर खुलासाठी सुरुवातीला अठ्ठावीस टक्के होते ते आता चोवीस टक्के करण्यात आलेले आहे. या चार जिल्ह्यांसाठी हे सुधारित आरक्षण लागू केलेलं आहे. तसेच आपण यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि रायगड या जिल्ह्यांसुद्धा या ठिकाणी टक्केवारी देण्यात आलेली आहे. बघा, या ठिकाणी इतर संवर्गाचं आरक्षण थोडं थोडं कमी करून एस टी संवर्ग स्थानिक असल्यामुळे व त्या ठिकाणी नक्षलाइज भाग असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना थोडंसं आरक्षण जास्त देण्यात आलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, याच्यावरून आपल्याला कळून येतं की आता पेसा क्षेत्रातील भरतीचा मार्ग मोकळा झालेला असून लवकरात लवकर भरती सुरू होईल हीच अपेक्षा करूया. धन्यवाद मित्रांनो.